हैदराबाद महामार्गावरील शहरातील दहिटणे परिसरात सहावा गृहनिर्माण प्रकल्प साकारला जात आहे. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत 65 एकरावर 5000 घरे राष्ट्रतेज अटल कामगार गृहनिर्माण सहकारी संस्था बांधत आहे. पहिल्या टप्प्यात पूर्ण झालेल्या 1200 घरांच्या चाव्या लाभार्थ्यांना 17 ऑगस्ट रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते दिल्या जाणार आहेत. आर्थिक दुर्बल घटकातील नोंदीत व सक्रिय कामगार असलेल्या 900 कामगारांना अवघ्या 1,71,000त घरे मिळणार आहेत. उर्वरित 30% कामगारांना मात्र 3,72,000 रुपयात घर मिळणार असल्याचे संस्थेच्या वतीने सांगण्यात आले. वसाहतीची 2019मध्ये नोंदणी, प्रत्यक्षात 2021मध्ये गृहनिर्माण प्रकल्पाच्या उभारणीस प्रारंभ झाला. पहिल्या टप्प्यात 300 स्क्वेअर फुटाची 1200 घरे तयार झाली आहेत. हा प्रकल्प पूर्ण करण्यासाठी 4 वर्षाचा कालावधी लागला. आता पहिल्या टप्प्यातील घरे पूर्ण झाली आहेत, अशी माहिती माजी पालकमंत्री तथा विद्यमान आमदार विजयकुमार देशमुख यांनी दिली. तसेच आर्थिक दुर्बल घटक, कमी उत्पन्न गट, मध्यम उत्पन्न गट आणि उच्च उत्पन्न गटातील कामगारांसाठी गृहनिर्माण उभारण्यात येत आहे. एकूण 5000 घरांचा हा प्रकल्प आहे. या प्रकल्पात रेनगरच्या धर्तीवर शाळा, दवाखाना, अंगणवाडी, community hall, garden, open gym, e library, आरोग्य केंद्र, कमर्शियल कॉम्प्लेक्स, सोलर स्ट्रीट आदी सुविधा उपलब्ध करून दिल्या जाणार असल्याचे ही आमदार विजयकुमार देशमुख यांनी बोलताना सांगितले. असंघटित कामगारांच्या उन्नतीसाठी व त्यांचे राहणीमान उंचावण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी संकल्पनेला हिरवा कंदील दाखवला. त्याची या प्रकल्पासाठी मदत मिळाली, त्यामुळे हा प्रकल्प मार्गी लागला. रविवारी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत रविवारी दहिटणे येथील राष्ट्रतेज अटल गृहनिर्माण संस्थेच्या पहिल्या टप्प्यातील लाभार्थ्यांना त्यांच्या हक्काच्या घराची चाव्या देण्यात येणार असल्याची माहिती राष्ट्रतेज अटल गृहनिर्माण प्रकल्पाचे प्रवर्तक आमदार विजयकुमार देशमुख यांनी सांगितले.
पंतप्रधान आवास योजनेच्या अंतर्गत राष्ट्रीय अटल कामगार गृहनिर्माण सहकारी संस्था मर्यादित दहिटणे येथं 1200 घरांचं कमी उत्पन्न, अत्यल्प उत्पन्न गट, EWS सदनिका व सदनिकांचं आपण ह्या इथं नियोजन केलं होतं. या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी ज्यावेळी रेनगरचं उद्घाटनाला आले होते, त्यानंतर मी एकदा भेटलो. साहेबांनी सांगितलं की रेनगरसारखं तुम्ही तुमच्या मतदारसंघातही गोरगरिबासाठी घरं बांधा पंतप्रधान आवास योजनामध्ये. आणि ती त्यांच्या संकल्पनेचा त्यांचा विचार घेऊन आम्ही इथं एक प्रस्ताव मांडला आणि हे प्रस्ताव मांडत असताना जे रेनगरचे कॉन्ट्रॅक्टर आहेत पंदे साहेबांना मी भेटलो आणि त्यांना सांगितलं की आमच्या मतदारसंघातही आपण एक पंतप्रधान आवास योजनेच्या अंतर्गत राष्ट्रतेज कामगार गृहनिर्माण संस्था निर्माण झाली आणि त्यांनी त्याला होकार दिला. इथं जमीन आपल्या या दहिटणीच्या भागामध्ये जवळपास 13 एकर जमीन आम्ही खरेदी केली आणि यामध्ये आता सध्याला 1200 घरांचं संकल्पना आज झालेलं आहे. आणि हे होत असताना सर्वसामान्य माणसाला हा घर परवडण्यासारखा बांधकाम कामगारांना त्यावेळी 71,000मध्ये एक सदनिका द्यायचं ठरले होतं आणि जे बांधकाम कामगार नाहीत त्यांना 2,71,000मध्ये ही सदनिका द्यायचं ठरलं होतं आणि त्याप्रमाणे बांधकाम सुरुवात झालं. ह्याला केंद्रीय मंजुरीची शेवटची बैठक 30/3/22 रोजी बैठकीला मंजुरी मिळाली या कामाला. आणि या प्रकल्पामध्ये जवळपास 12 अत्यल्प उत्पन्न गट सदनिक 1200 उत्पन्न अल्प सदनिका असून या प्रकल्पात एकूण 74 कोटी 76 लाख या प्रकल्पाला पूर्णपणे खर्च येणार आहे. आणि ह्या प्रकल्पामध्ये ज्या कोणी पहिल्यांदा सुरुवातीला केलं होतं त्यांना आता जेवढे 5-6 वर्षामध्ये ह्याचे थोडे कॉस्ट वाढलेले आहे. जे बांधकाम कामगार आहेत त्यांना 1,71,000 रुपये घेतलं गेलं आणि त्यानंतर जे उशिरा आले ते सगळ्यांना 3,71,000 रुपये ज्यांनी बांधकाम कामगार नाहीत त्यांना हे झालं. ह्याच्यामध्ये केंद्र सरकारचे 1 लाख रुपये आणि आपल्या राज्य सरकारचे 1.5 लाख रुपये व तसेच आपल्याला कामगार बांधकाम कामगारांना त्यांना 2 लाख रुपये असं अनुदान आपल्याला प्राप्त झालं आहे. आणि या सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सर्वसामान्य गोरगरिबांना राहण्यासारखं खुल्ला हवेशीर आणि G+2 आहे. सर्वसामान्य माणसाला लिफ्टची सेवा परवडत नाही, त्यासाठी G+2 आणि सहजपणे वर आपल्या घरामध्ये जाता यावं आणि खाली उतरता यावं म्हणून हे G+2 हा केलेला आहे. आणि मला असं वाटतं की एक चांगलं मॉडेल आपल्या या सोलापूरमध्ये नाही तर आपल्या महाराष्ट्रामध्ये कामगार गृहनिर्माण संस्थेच्या वतीनं आपल्या या सोलापूर शहरामध्ये झालेलं आहे.